हाय हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा, मी तुम्हाला दाखवते गंमत. ओ आल्या गुरु मोबाईल बघत होता, पण गुरुकडनं मोबाईल घेतलेला आहे कारण तुम्हाला एक गंमत दाखवायची. आमच्या खाली ॲक्टिवा गाडी आहे आणि ॲक्टिवा गाडीवर दोन मांजरी इतक्या छान बसलेल्या आहेत ना, आणि मी वरनं थोडासा जरी आवाज केला ना तरी अशा बघत राहते त्या. चला तुम्हाला दाखवते. तर हे बघा कशा बसलेल्या आहेत त्या. बघा माझा आवाज ऐकून कशा बघत्यात वरती. आल्या हो इकडे ना माऊ कशी बसली बघा, कशा बघत्यात बघा, कशा बघते ते. त्यांना वाटतं मी काय. ती माऊ बघ ना कशी बसली, कशा बघते ते. एक कुतिरकी एक सरळ. गुरुकड कशा बघते ते. डोळे बघा कशा आहेत ते, घारे घारे.
मम्मी तर.
एवढ्या समजूतदार आहेत ना, जे त्यांना खायला देतं ना त्यांनाच ते खायला पण मागतात.
मम्मी आता पास्तीचा नेलं होतं त्याचा.
चिकन ना नको चिकन त्यांना. चिकन खायचं का गं तुम्हाला? चिकन खायचं चिकन. कशी बघती बघ.
पूर्ण तसं नाही.
ए तू बोलत का नाही? तू बोलत का नाही?
इथं तो
आणि ही तिसरी
तो
कुठे गेली ग? आणि ही तिसरी आली त्यांना जोडीदारीन. हां ही बघ आता ही कुठे चालली?
इथं आली तुझं. आणि आमचं त्याला चालले जात.
ए आमच्या घरात येऊ नको.
आणि इथं ते
गेली ती. आणि ह्या दोन आरामशीर बसल्यात मस्तपैकी. जेवढं माणसांना ज्ञान नसतं ना एवढं ह्या मुक्या प्राण्यांना ज्ञान असतं. बघा किती मस्तपैकी बसलेल्या आहेत त्या. जोपर्यंत आता मी जात नाही नाहीत ना तोपर्यंत ह्या हालत नाही त्या. जेव्हा मी जाईल ना, मी नाही दिसली ना की मग बरोबर ह्या खाली बघतात का नाही?
Hello mummy.